आजचे धकाधकीचे जीवन अगदीच विश्रांती शून्य आहे. जो करेल सतत धडपड त्याच्याच जीवनी चैतन्य आहे. हे सत्य आहे जाणून जरी मी मनात मातला गोंधळ आहे. कौशल्यहीन धडपड माझी कष्टाला करते निष्फळ आहे. वळण घाटाची जीवन वाट नवे धोके पुढे ठेवत आहे. अनिश्चितता अशा संकटांची मनास हुरहुर लावत आहे. शर्यतच लागली यशाची जगी, अपयश कोणालाही नको आहे. खेळाडूंच्या ट्रॅफिक जाममुळे सर्वीकडेच रास्ता रोको आहे. तरीही चाललीच धक्काबुक्की, मी मात्र अश्रूच ढाळत आहे. कोवळ्या माझ्या स्वप्नांना तुडवून सारे जग पुढे पळत आहे. खचलेले मनाचे धैर्य माझे मीच सावरत बसलो आहे. गुंतागुंतीच्या जीवन वाटेवर भलत्याच ठिकाणी फसलो आहे. जगी विटंबना चालली माझी, पण माझ्या जागी मी स्थिर आहे. माझ्या नैराश्याच्या ज्वाला विझवण्या मनी विचारांचा आला पूर आहे. मनाला विश्वासात घेऊन आता मी सोडतो उद्याची खंत आहे. कारण मन समर्थ झाले तर जीवन अजून जिवंत आहे. जीवन अजून जिवंत आहे.